अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुम्ही सुखी असणार, आनंदी असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा आनंदात जावो, स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, गुरुपौर्णिमा येत आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर गुरुपौर्णिमेसाठी आता अकरा दिवस जी आहे ती सेवा आपल्या सगळ्यांनाच करायची आहे. ज्यांना कुणाला प्रॉब्लेम असेल, बघा आपण संसारिक माणसं आहोत, संसार आहे, प्रपंच आहे आणि संसारामध्ये या अडचणी येत असतात, बरोबर. तर या अडचणींना तोंड देण्यासाठी आपण सेवा कुठल्या करायच्या की प्रभावी अशा सेवा आहेत आणि त्या नक्कीच तुम्ही करा असं मी तुम्हाला सांगेल. महाराजांची सेवा तुम्ही करताना मनापासून सगळ्यात आधी महत्त्वाचं काय असतं, महाराजांच्या सेवेत बसण्यासाठी तुमचा विश्वास, तुमच्या गुरूंवर विश्वास असणं खूप महत्त्वाचं असतं. विश्वास आणि निष्ठा ठेवून आपल्याला सेवा करायच्या असतात. तुमचा वेळ जो असतो तो आपल्याला महाराजांना द्यायचा असतो. वेळ लागतो, सेवांना वेळ लागतो. बऱ्याच महिलांचं काय असतं, हा मग एवढा वेळ मी सेवेसाठी देऊ का, आपण मागतो पण तर तसंच ना. आता आपल्याला कसं असं सांगू का, मेवा हवा असतो पण सेवा नको असतो. बऱ्याच महिलांचं असं म्हणणं असं शॉर्टकट पाहिजे आणि मेवाही पाहिजे, असं कसं होईल? आपण जर सेवा करणार नाही तर आपल्याला मेवा मिळणारच नाही. त्यामुळे आपल्याला सेवा करणं हे भाग आहेच, कराव्याच लागतील, तेव्हा आपले प्रश्न सुटत असतात. आपले कर्माचे भोग काय आहेत ते आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे आपल्याला अडचणी येत असतात. आता एक ताई आहे, त्यांचा फोन आलेला होता मला की ताई मला खूप म्हणजे प्रॉब्लेम आहे, सासरचे ऐकत नाही, खूप त्रास देतात आणि बऱ्याचशा म्हणजे असं काळी जादूसारखं अशा गोष्टी ती बोल बऱ्याचशा गोष्टी ती बोलली मला आणि असं घडतंय माझ्यासोबत आणि खूप त्रास होतो. तर तुम्हाला सांगू का, हे अकरा दिवस तुमच्या हातात आहेत. आणि बऱ्याच महिलांना जर असा त्रास असेल किंवा नवऱ्याचा त्रास असेल, नवरा ऐकत नाही किंवा म्हणजे खूप काही वाद घरात भांडणं, वादविवाद होत असतात किंवा मानसिक त्रास कोणी देत आहे तुमच्या घरात, तर तुम्हाला प्रभावी असे सेवा आहेत, मी सांगेल नक्कीच करा आणि स्वतः अनुभव घ्या. महाराज नक्कीच आपले जे संकट असतात त्यांना दोन हात करायची ताकद देत असतात. आणि आपल्या चॅनलवरती मी टाकलेलं आहे दत्त बावन्नी जे टाकलेलं आहे, दत्त बावन्नी संकल्पयुक्त सेवा कशी करावी, निश्चित तुम्ही ती सेवा जी दत्त बावन्नीची ती करा, नक्कीच तुम्हाला म्हणजे वेळ साध्य होईल. तर मी सांगेल तुम्हाला खूप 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 प्रभावी अशी सेवा आहे. सात दिवसाची सेवा आहे, फक्त सात दिवस तुम्हाला सेवा करायची आहे, पण त्याचा प्रभाव एवढा आहे ना मी सांगू शकत नाही. दत्त महाराजांची सेवा आहे, त्यामुळे तुम्हाला सांगेल दत्त महाराजांची सेवा जो कोणी करत असो त्यांना फळ मिळतच मिळतं शंभर टक्के. म्हणून तुम्हाला सांगेल फक्त नियम अटी ज्या असतात आपल्या संकल्पयुक्त सेवांना त्या व्यवस्थित फॉलो करा. दिलेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये, बघते मी वेळ मिळाला तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकून देते, दत्त बावन्नी संकल्पयुक्त सात दिवसाची सेवा कशी करावी ते, कारण आता गुरुपौर्णिमा आहे त्या कारणाने तुमची सेवा देखील आपल्याकडनं होऊन जाईल. ठीक आहे.
आता दुसरी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. जसं दत्त बावनी दत्त महाराजांची प्रभावी अशी सेवा आहे तसंच तुम्हाला सांगेल. दुसरं म्हणजे घोरकष्टोद्धरणस्तोत्र. हे बघा केवढं स्तोत्र आहे, मी ते तुम्हाला दाखवते. आधी आपला चौदावा अध्याय जो आहे बघा सगळ्यांकडे आहे बरोबर, त्याच्या पहिल्या पेजवरतीच आहे घोरकष्टोद्धरणस्तोत्र. बिलकुल एवढंच आहे, जास्तीचं नाहीये. किती ओळी आहेत बघा, फक्त सहा ओळी आहेत, फक्त सहा ओळी दिलेल्या आहेत. हे स्तोत्र आरामात तुम्ही बोलू शकतात. हे घोरकष्टोद्धरणस्तोत्र खूप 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 प्रभावी असं स्तोत्र आहे. तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तुमचं जे संकट आहे, जे विघ्न आहे तुमच्या आयुष्यातले, ते दूर करण्यासाठी या स्तोत्राचं अनुष्ठान बोललं जाईल. संकल्पयुक्त तुम्ही करू शकता. तर तुम्हाला अकरा दिवसाची सेवा करा. अकरा जुलै ते एकवीस जुलैपर्यंत आपल्याला म्हणजे ही सेवा तुम्ही करू शकतात असं मी तुम्हाला सांगेल. घोरकष्टोद्धरण स्तोत्राची जेवढं जास्त वेळा तुम्ही पठण कराल तेवढा तुमचा त्रास कमी व्हायला मदत होईल असं मी सांगेल. आता तुम्ही बोलता एक वेळा वाचू का, दोन वेळा वाचू का, तर नाही, तुम्हाला अकरा वेळा तरी कमीत कमी, जसं अमावस्येला आपण कालभैरव अष्टक आणि वल्गासूक्त म्हणतो त्या प्रकारेच तुम्हाला सांगेल. जेवढं जास्त चार्जिंग जेवढी जास्त तेवढं चांगलं, हे लक्षात ठेवा. आपण मोबाईलला चार्जिंग कशी फुल करतो ना त्या प्रकारेच आपल्याला हे स्तोत्र जेवढं जास्त वेळास तुम्ही करणार आहे तेवढं तुम्हाला चांगलं प्रभावी असं ठरेल, तुमचे मार्ग हे मोकळे व्हायला मदत होईल. तर अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा तुम्हाला वेळ असेल त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. सेवा संकल्पित सेवेचे कसे नियम असतात आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मांसाहार तर आपला वर्ज्यच राहील, त्याबद्दल इश्यूच नाही आहे सगळ्यांचा. आणि नंतर तुम्हाला सांगेल ब्रह्मचर्य पाळली नाही पाळली तरी चालेल. देव घरासमोर बसून तुम्ही दिवा प्रज्वलित करा. दत्त महाराज म्हणजे स्वामी समर्थ महाराज आपले दत्तांचा अवतार आहे, त्यामुळे इथे बसून तुम्ही करू शकतात. आणि तुम्हाला सांगेल वेळ एक ठेवली तर अतिउत्तम, कारण संकल्पयुक्त सेवांचं मी तुम्हाला सांगेल वेळ जर जेवढा एक ठेवला तुम्ही पठण करायचा तेवढंच चांगलं फळ मिळत असतं. पण साध्य नसेल तर ओके, म्हणजे ठीक आहे, इकडे तिकडे झालं थोडंफार तर चालेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे आपला तो आत्मा आहे महाराजांचा, खूप छोटा आहे पण खूप प्रभावी असा ग्रंथ आहे. म्हणून तुम्हाला सांगेल त्या ग्रंथाचे पारायण नाही तुम्हाला जमलं, सुतक होता, हे होतं ताई, ते होतं ताई, अडचण होती, तर तुम्हाला सांगेल अकरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत जेवढे जास्त होतील तेवढे पारायण करायचा प्रयत्न करा. सात सात अध्याय घेतले तुम्ही त्या परीने तीन दिवसात एक पारायण आपलं होत असं, असं देखील तुम्ही करू शकता. जप आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम स्वामी समर्थ या प्रकारे देखील करू शकतात. अकरा माळी जप आपण निश्चय करायचा की मला हा करायचाच आहे, फक्त आपला वेळ जो असतो तो लागेल तेवढा वेळ आपल्याला द्यायचा आहे. आणि महाराजांच्या समोर बसून तुम्हाला एक माळ का असे ना इथे बसून करा. नंतर तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये असाल, गाडीत कुठेतरी असणार तर तुम्ही तिथल्या तिथे मनातल्या मनात महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपण आठवा आणि तिथे जरी नामस्मरण केलं तरीही चालेल. काउंट करत चला, बोटांवर काउंट करता येईल तर अतिउत्तम.
या पद्धतीने करू शकतात तुम्ही. आणि या प्र पद्धतीने तुमची सेवा देखील जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं करायचा प्रयत्न करा. आणि तारक मंत्र त्रा तारक मंत्र अशी सेवा आहे, खूप सुंदर अशी सेवा आहे, म्हणून तुम्हाला सांगेल तारक मंत्राचं पठण नक्कीच करा. त्यासोबत मी तुम्हाला सांगेल आपला जो व्हिडिओ येणार आहे आता क्षमा प्रार्थनाविषयी, तो नक्कीच बघा. क्षमा प्रार्थना रोज आपण रात्री झोपायच्या आधी क्षमा प्रार्थना मागायचीच आहे महाराजांजवळ. आपण जे काही करत असतो दिवसभरामध्ये किंवा आपल्या मागच्या जन्माचं पाप पुण्य काय असतं ते आपल्याला माहिती नसतं, त्याची देखील क्षमा आपली मागण्याची म्हणजे एक लायकी बनत असते. महाराजांसमोर बसा आणि नक्कीच मागा. आपल्या हातून जर काही चुका घडत असतात तर नक्कीच महाराज आपल्याला माफ करतील. तर तो व्हिडिओ मी नंतर टाकते क्षमा प्रार्थनाचा, तो नक्कीच बघा. आणि सगळ्यांनी, मला स्वतःला तो अनुभव आलाय म्हणून मी सांगेल, क्षमा प्रार्थना ही मागायचीच आहे महाराजांजवळ. तुम्ही मनापासून जर मागितली ना, तुम्हाला पहिल्या रात्री, मला पहिल्या रात्री अनुभव आला होता, म्हणून मी तुम्हाला सांगेल पहिल्या रात्रीच तुम्हाला अनुभव येईल. तर म्हणून मी तुम्हाला सांगते की ज्या काही सेवा करतो ना आपण, त्या मनापासून करायच्या आहे, जीव लावून करायच्या आहेत अगदी, आणि निश्चित तुम्हाला फळ मिळेलच. जे कोणी म्हणजे संकटात आहेत, विघ्नात आहेत, बऱ्याच महिलांचे जे प्रॉब्लेम आहेत, घरात वादविवाद होत असतात किंवा मग असं तलाकपर्यंत आलेले आहे, नवरा वागत नाही. एक ताई आहेत त्या धुळ्याच्या, त्या बोलल्या ताई मी माहेरी आहे, कोर्टात केस आहे, ऐकतच नाही. तर अशा गोष्टी जर असतील ना, तुम्ही आईकडे असणार तरी पण देखील तुम्ही या सेवा करू शकतात, नक्कीच सेवा करा. कारण नाईलाज असतो तेव्हा मग त्या गोष्टीचा, कारण आपल्याला वागत नाही किंवा आईकडे आपल्याला सोडून दिलेलं असतं, तर तिथे सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. आपण आपल्या घरी नाही करू शकत, पण सेवा कुठेही केली तर महाराजांपर्यंत पोहोचत असते अशा वेळी. तर हे समजून घ्या. आणि परान्न वगैरे आपण बोलत असतो, पण अशा गोष्टींना तेव्हा नाईलाज असतो म्हणून आपण ग्रहण करू शकतो. आपलं घर ती वेगळी गोष्ट असते, पण असं जर तुमच्यासोबत असेल की ताई मी आईकडे आहे आणि असा प्रॉब्लेम आहे, तर नक्कीच तुम्ही सेवा करू शकता तिथे देखील. आणि या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहेत. मग ही सेवा घोरकष्टोद्धरणस्तोत्र म्हणजे काय, त्या शब्दांमध्येच त्या स्तोत्राचा अर्थ दडलेला आहे. घोर म्हणजे खूप मोठं स्तोत्र जे आहे ते मोठ्या संकटातून काढणारं स्तोत्र आहे ते दत्त महाराजांचं. म्हणून मी तुम्हाला सांगेल या स्तोत्राचं नक्कीच तुम्ही पठण करा. अशा काही संकटांमध्ये असाल तर नक्कीच तुमचं संकट निवारण होईल, एवढा शब्द देते मी तुम्हाला. आणि सेवा ह्या मनापासून करा, जीवापासून करा. थोडे नियम इकडे तिकडे, हिने हा नियम पाळला, तिने ते असं सांगितलं, हे मनात न ठेवता तुम्हाला माहिती मिळते की हे मा की अनुष्ठान कसं कराय करायचं किंवा हे संकल्पित सेवा कशी करायची ती तुम्ही माहिती घेत असता, पण तुम्हाला सांगू का, जेव्हा तुम्ही सेवा करा ना ती तुमच्या मनाने करा किंवा परफेक्ट आलंच नाही किंवा असं झालंच नाही हे विचार आणू नका. तुम्ही मनापासून करताय ना, बस एवढंच पाहिजे महाराजांना. तुमचं मन आणि तुमचा वेळ महाराजांना द्या, तुमचा विश्वास महाराजांवर ठेवा, बस सगळं व्यवस्थित होतं. मनात काही शंका आणू नका, नक्कीच तुमच्या जे संकट असतात ते दूर होत असतात, तेवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.